वाळूज औद्योगिक क्षेत्रातील जलवाहिनीच्या वॉल्वमधून गेल्या आठ ते दहा दिवसांपासून पाणी गळती होतीये. याकडे एम I D C प्रशासनाने मात्र पूर्ण दुर्लक्ष केलंय.
वाळूज औद्योगिक क्षेत्रात पी सेक्टरमध्ये एम एस ई बी कंपनीच्या पॉवर हाऊस समोर गेल्या आठ ते दहा दिवसांपासून जलवाहिनीच्या वॉल्वमधून पाणी गळती होत आहे. याकडे एम I D सीच्या अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष असून कामगारांनी संबंधितांना वारंवार कळूनही कुठलीही दक्षता घेतली नसल्यानं अनेकांनी नाराजी व्यक्त केली. सध्या संपूर्ण महाराष्ट्रावर दुष्काळाचे सावट असून अनेक गावे तहानलेली आहे. अनेक ठिकाणी पाणी टंचाईचे सावट लक्षात घेऊन टँकरद्वारे पाणी पुरवठा करून नागरिकांची तहान भागविण्याचा केविलवाणा प्रयत्न शासनाकडून करण्यात येत आहे. मात्र वाळूज औद्योगिक क्षेत्रात अनेकदा जलवाहिनीद्वारे पिण्याच्या पाण्याची नासाडी होताना आढळते, परंतु एम I D C कडून तात्काळ उपाययोजना राबविण्यात येत नसल्यानं हजारो लिटर पिण्याच्या पाण्याची नासाडी होताना दिसून येत आहे.
और जो है कि हमको पीने को पानी नहीं है, पीने के लिए हम पानी तरस रहे हैं और इधर पानी आज दस दिन से टाके पाइप कनेक्शन फूटे वाला और पानी बाहर जा रहा है, इसका कोई इंक्वायरी करने वाला कोई नहीं। आप लोग को मैं प्रार्थना करता हूँ कि ये पानी के जल्दी से जल्दी बंद कीजिए।
ते सांगितलं, भारतात स्वच्छ युद्ध हे पाण्यासाठी होणार आहे आणि आज आपल्या एम I D सीमध्ये पाण्याचा दुष्काळ असताना की पाणी इतकं एम I D C व्हायला जातं आहे. आज पाण्यासाठी पशु पक्षी सगळे जंगल सोडून आपल्या गावाकडे पळत आहेत आणि आज आपली एवढं पाणी वाया चाललं आहे, या पाण्याची एम I D सीने दखल घ्यावी.
मी बरेचसे दिवस अ, बघतो एम I D C म्हणजे आजकाल परत तात्पर्य पाण्याच्या बाबतीत बरेचसे अ, हे चालू आहे आपलं, पाणी बचाव, पाणी हे करा ते करा प्रॉब्लेम. तर प्रत्येक वर्षाला कसं असतं की उन्हाळा वगैरे सुरू झाला की तात्पर्य पाणी जास्त जास्त कमी पडतं. तर अशा ठिकाणी गव्हर्नमेंटना किंवा जे असेल आपले महानगर महानगरपालिकेचे जे काही लोक असतात त्यांनी पूर्णपणे एम I D सीला इन्क्वायरी करावी की बघावं कोणत्या ठिकाणी पाणी वेस्ट चाललं, कोणत्या ठिकाणी पाणी वेस्ट खराबच चाललं. परत जे आपण बघतो पिण्याचं पाणी आज पशुपक्षी तसेच बरेचसे कंपन्यांना आज क्लोज आहे पाण्याबाबतीत आणि अशा M I M I D सीच्या ठिकाणी असं वेस्ट पाणी जायला लागलं तरी पण अ, जे लोक महानगरपालिका असो का कोणते तुमचे गव्हर्नमेंटचे लोक असो तरी पण त्यांनी इन्क्वायरी करून लवकरात लवकर पाणी बंद करावं.